नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, उद्या आहे पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार आहे बुधवार. मित्रांनो, राज्यात गेल्या काही दिवसापासून कोरडे हवामान सुरू असताना आता पुन्हा एकदा पावसाने हजेरी लावण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवली आहे. पंधरा ऑक्टोबर ते अठरा ऑक्टोबर पर्यंत राज्यात वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. त्या दरम्यान विदर्भ आणि मराठवाडा या भागात विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस असण्याची शक्यता हवामान खात्याने दिली आहे. मित्रांनो, यामध्ये महाराष्ट्र आणि खानदेशच्या काही भागात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. तसेच मित्रांनो, हा पाऊस वातावरणातील बदल आणि पश्चिमेकडील वारे व दक्षिणेकडील दमट हवेमुळे निर्माण होणाऱ्या अस्थिरतेमुळे राज्यात सक्रिय झाला आहे. मात्र याच कालावधीत आपल्याला राज्यातील काही भागात तापमान तर काही भागात ढगाळ वातावरण देखील पाहायला मिळेल. तर पाहणार आहोत मित्रांनो, पंधरा ऑक्टोबर रोजी राज्यामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये, कोणकोणत्या तालुक्यांमध्ये, गावांमध्ये वातावरण हे कसे असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही फक्त आपले व्हिडिओ पाहता पण आपल्या महाराष्ट्र कृषी अपडेट या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्या युट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा व व्हिडिओला देखील लाईक करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. मित्रांनो, राज्यामध्ये पाहायचं झालं तर सांगली, कोल्हापूर, सातारा, विटा, तासगाव, निपाणी, इंदापूर या संपूर्ण परिसरांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस दुपारनंतर या भागात झालेला पाहायला मिळेल. तर काही भागात ढगाळ वातावरण देखील आपल्याला पाहायला मिळू शकते. मात्र पुणे, सासवड, सातारा, खेड, बारामती, दौंड, अहिल्यानगर या संपूर्ण परिसरांमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह पाहायला मिळेल. तसेच कोकणामध्ये देखील आपल्याला रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, मालवण, सावंतवाडी आणि चिपळूण या संपूर्ण परिसरांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. मात्र मुंबई, ठाणे, पालघर, गोरेगाव, कल्याण डोंबिवली, वसई विरार या कोकण किनारपट्ट्याच्या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरण पाहायला मिळेल, तर काही भागात हलक्या स्वरूपाच्या सरी पाहायला मिळतील. मित्रांनो, या परिसरांमध्ये वादळी वाऱ्याचे व विजांचे प्रमाण देखील जास्त राहणार आहे. तसेच मराठवाड्यात पाहिले असता छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव, माजलगाव, सिल्लोड, वैजापूर, उदगीर, परळी या संपूर्ण मराठवाड्यामध्ये आपल्याला दुपारपर्यंत ढगाळ वातावरण पाहायला मिळेल. तर दुपारनंतर व रात्री दरम्यान यातील बहुतांश भागात मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस असणार आहे, तर काही भागात हलक्या स्वरूपाचा पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. मात्र रात्री दरम्यान बीड, माजलगाव या परिसरांमध्ये पावसाचा जोर थोडा जास्त पाहायला मिळेल. मित्रांनो, यामध्ये जिल्ह्याचा उल्लेख झाला म्हणजेच त्या भागातील आसपासच्या परिसराचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच वातावरणात वेळोवेळी बदल होत असतो, त्यासाठी वेळोवेळी अपडेट घेणे महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे विदर्भामध्ये सुद्धा आपल्याला वातावरण ढगाळ पाहायला मिळेल, तर काही भागात हलका पाऊस देखील पाहायला मिळू शकतो. एकंदरीत पाहायचं झालं तर चंद्रपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, नागपूर या परिसरांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. तर अकोला, अमरावती, बुलढाणा, खामगाव, वाशिम, यवतमाळ, वर्धा, हिंगणघाट या परिसरांमध्ये आपल्याला वातावरण ढगाळ पाहायला मिळेल, तर यातील काही परिसरात हलक्या पावसाच्या सरी सुद्धा आपल्याला पाहायला मिळतील. तसेच पुढे खानदेशच्या भागात पाहिले असता यामध्ये आपल्याला फार मोठा पाऊस या परिसरात पाहायला मिळत नाही. तसे एकंदरीत पाहायचं झालं तर नाशिक, त्र्यंबक, इगतपुरी, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड, भुसावळ या परिसरांमध्ये आपल्याला वातावरण हे पूर्णपणे ढगाळ पाहायला मिळेल. या संपूर्ण परिसरात पावसाची शक्यता आपल्याला कुठेच पाहायला मिळणार नाही. मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबत इतरांना देखील नक्की शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या भागातून पाहता ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.